चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे.
मर्यादा घालू शकत नाही. या जगात दुसरा कुणी तुमचा पराभव करू शकत नाही. या जगात फक्त तुम्हीच तुमचा पराभव करू शकता, दुसरं कुणी नाही, अजिबातच नाही. तुम्हीच तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहे. तुम्ही जसा विचार करता तसं घडतं. तुम्ही जे ठरवता तेच तुम्ही बनता. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. परवा न्यायमूर्तीने एका कैद्याला मृत्यू.
मुलांवर सुसंस्कार करा, प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचे प्रतिपादन. हेरवाड येथे एकता मंडळाकडून व्याख्यानमालाचे आयोजन. ध्येय समोर ठेवून वाटचाल करा, यश तुमचेच आहे. आई वडिलांचा आदर करा. मोबाईलच्या व्यसनामुळे तरुण पिढी बिघडत चालली आहे. त्यामुळे मोबाईलबरोबरच सोशल मीडियाचा सुयोग्य वापर करा. मुलांवर सुसंस्कार करणे काळाची गरज आहे. प्रत्येक मुलावर चांगले संस्कार आतापासूनच घडविल्यास भविष्यात समाज घडेल आणि समाजातून देशाची प्रगती होईल, असे प्रतिपादन शिवव्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी केले. हेरवाड, तालुका शिरोळ येथे एकता गणेशोत्सव मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त व्याख्यानमाला पार पडली. स्वागत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत इटाज तर प्रास्ताविक उपाध्यक्ष कृष्णा पुजारी यांनी केले. अध्यक्षस्थानी उद्धव सेनेचे जिल्हाध्यक्ष वैभव वगळे होते. यावेळी गुणवंतांचा गौरव करण्यात आला. प्राध्यापक बानगुडे पाटील यांनी इतिहास फक्त स्मरणार्थ ठेवण्यापेक्षा त्यातून मार्गदर्शन घेणे अधिक महत्त्वाचे असल्याचे अधोरेखित केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेले नेतृत्व, त्याग आणि शौर्य ही मूल्ये आजच्या काळात तितकीच आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. यामुळे तरुण पिढीला आत्मविश्वास, ध्येयवेड आणि समाजकार्याची प्रेरणा मिळू शकते, असा संदेश त्यांनी दिला. या प्रसंगी सरपंच रेखा जाधव, उपसरपंच भरत पवार, रामचंद्र सौदे, विकास माळी, तानाजी तारळे, विशाल जाधव, अनिल हर हळाळे, राजकिशोर डोणे, सुकुमार कुन्नुरे, सागर इटाज, संतोष शिरोळे, परशुराम आसंगे, आर बी पाटील, माजी सरपंच सुरगोंडा पाटील, प्रथमेश पाटील, राजेंद्र माळी, ग्रामविकास अधिकारी महालिंग आकिवाटे, अप्पासो मुल्ला, समीर दानवाडे, वैभव पाटील, बंडू बरगाले, सुनील देबाजे, सचिन पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन अशोक माळी तर राहुल इटाज यांनी आभार मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.